उद्धव ठाकरेंनी मागच्या महिन्यात सुडाची भाषा केली हे तुम्हाला आठवतच असेल. महानगरपालिका निवडणुकीत विधानसभा निवडणुकीच्या पराभवाचा सूड हवाय. एकनाथ शिंदे यांनी उठाव करून पक्ष फोडला याचा सूड त्यांना हवाय, म्हणूनच ते आता त्यांच्या कार्यकर्त्यांना पेटवण्याचा प्रयत्न करतायत. पण यामुळे काय होणार आहे? तर एक मुरब्बी राजकारणी पराभवानंतर आत्मचिंतन करतो आणि नव्याने रणनीती आखतो असं uddhav thackeray करताना दिसत नाहीये. कारण स्पष्ट आहे आणि ते म्हणजे uddhav thackeray मुरब्बी राजकारणी नाहीत, ते अपघाताने राजकारणी झालेले आहेत हे सगळ्यांना माहीतच आहे. त्यामुळे uddhav thackeray यांची भाषा ही मतदारांचा अपमान करणारी आहे हे त्यांना कोणीच समजावून सांगत नाहीये आणि समजावून जरी सांगितली तरी ऐकणार कोण असाही प्रश्न आहे. त्यामुळे uddhav thackeray स्वतःच आपल्या गटाला समुद्रात बुडवणार की काय असा प्रश्न सध्या निर्माण झालाय. यावर सविस्तर चर्चा करूया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय Time Maharashtra. लोकसभा निवडणुकीत यश मिळालं ते कशाच्या जोरावर? तर काँग्रेस आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या मतांच्या जोरावर. त्यानंतर विधानसभा निवडणूक झाली. लोकसभा निकालांचा कित्ता गिरवला जाईल आणि आपलं सरकार येईल, आपण मुख्यमंत्री बनू, मग एकनाथ शिंदे यांना त्यांनी केलेल्या उठावाची शिक्षा देऊ असं स्वप्न त्यांनी रंगवलं. पण ते स्वप्न स्वप्नच राहिलं. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालच्या शिवसेनेला तब्बल 57 जागा मिळाल्या. आता मतदारांनीच ठरवलं की खरी shivsena कोणती हे माहीत असून सुद्धा त्यांनी शिंदेंना गद्दार सून अशी भाषा करायला सुरुवात केली. हे करताना आपण मतदारांचा अपमान करतोय याची त्यांना जाणीव सुद्धा होत नाही. शिंदेंना विजयी करण्याचा निर्णय हा मतदारांचा होता, ठाकरेंचा किंवा शिंदेंचा नाही. मग असं असताना ठाकरे गट कायम शिंदे गटावर का आरोप करतोय? आपल्याला एखाद्या परीक्षेत कमी मार्क्स मिळाले किंवा आपण नापास झालो तर आपण काय करतो? तर त्याची कारणं शोधतो आणि नव्याने अभ्यासाला लागतो. इथे तर ठाकरे कमी मार्क्स पडलेत हे मान्यच करायला नाहीयेत, मग आत्मपरीक्षण काय करणार? ज्या मराठी माणसाच्या भल्यासाठी शिवसेनेचा जन्म झाला त्याला आज त्यांनी दूर लोटलंय. नुकतेच पक्षातून हकालपट्टी झालेले किशोर तिवारी यांनी सुद्धा त्यावर नेमकं बोट ठेवलंय. बांगलादेशी मतांमुळे वरुण सरदेसाई आणि आदित्य ठाकरे निवडून येणार आहेत आणि त्यामुळे मायनॉरिटीच्या विरोधात बोलायचं नाही अशी भूमिका त्यांनी घेतल्याचा आरोप तिवारींनी केलेला होता. तसंच आपला पूर्ण पक्ष आणि संपूर्ण यंत्रणा ही वरुण आणि आदित्यला निवडून आणण्यासाठी वापरली हे त्यांच्याच गटातले लोक म्हणतायत. कित्येक वर्ष महानगरपालिका त्यांच्या ताब्यात होती, सलग 7.5 वर्ष ते राज्यात सत्तेत होते, तरी सुद्धा त्यांना चाळकरी मराठी माणसाला मुंबईच्या बाहेर जाण्यापासून रोखता आलं नाहीये. हा चाळकरी मराठी माणूस मुंबई बाहेर का गेला? तो त्यांचा मतदार होता ना, मग त्यांनी मुंबईतच राहावं यासाठी ठाकरेंनी काय प्रयत्न केले?
दहीहंडी, शिवजयंती, गणेशोत्सव यामध्ये नाचण्यासाठी मराठी माणसाचा वापर केला गेला एवढंच. फक्त भावनेनेच राजकारण करून मतांची तुंबडी भरण्याचा प्रताप त्यांनी केलाय. एकनाथ शिंदे यांनी किमान ते मुख्यमंत्री असताना त्यांनी बीडीडी चाळीचा विषय तरी मार्गी लावला. ठाकरेंना तर तेही जमलं नाहीये. निवडणुकीत पराभव झाला म्हणून आदळआपट करण्यात काय अर्थ आहे? गद्दार, निष्ठावंत, धमन्यांमधलं सळसळतं रक्त, खोके हे शब्द किती काळ गिरवत राहणार? पुढची लढाई लढण्यासाठी जी तयारी करावी लागते ती कधी करणार? निवडणूक जिंकण्यासाठी आधुनिकतेची कास धरावी लागेल. डेटा मॅनेजमेंट हा प्रकार आता रूढ झालाय, पण त्यावर ठाकरे गटाचा विश्वासच नाहीये. समाज माध्यमांचा योग्य वापर करायला शिकलं पाहिजे, पण हम करे सो कायदा या भावनेने काम सुरू आहे. कार्यकर्त्याला नेमकं काय हवंय, त्याला काय संदेश द्यायचा, त्याला पक्षाशी जोडून कसं ठेवायचं यावर कोणताही विचार झालेला नाही. त्यामुळेच ठाकरे स्वतःच आपला पक्ष बुडवायला निघालेत. विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अनिल देसाई, संजय राऊत, अनिल परब, सुभाष देसाई, मिलिंद नार्वेकर यांच्या कुवतीची त्यांना कल्पना आली. तरी सुद्धा त्यांनी काहीच निर्णय घेतले नाहीत. पक्षाचं पुनर्गठन केलं नाही, पक्षाला नवा चेहरा दिला नाही. हा अडेलजटूपणाच त्यांच्या अंगलट आला होता आणि येत्या महानगरपालिका निवडणुकीत तर त्यांचा आणखीन फटका त्यांना बसणार आहे. राजकारणात गरज महत्वाची असते. आता भाजपला ना ठाकरेंच्या गटात रस आहे ना काँग्रेसमध्ये. महायुतीकडे प्रचंड बहुमत आहे, त्यामुळे महायुतीला आता कोणाचीही गरज नाहीये. पुढची 5 वर्ष ठाकरेंना आपल्या पक्षाची पुनर्बांधणी करण्याचा वेळ आहे. ही संधी त्यांनी दवडली तर त्यांचा पक्ष बुडालाच म्हणून समजा. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? ठाकरेंची बुडालेली नाव किनाऱ्याला येईल का? का नाका तोंडात आणखीनच पाणी जाईल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करून शेअर करा, तसेच Time Maharashtra ला फॉलो करा. धन्यवाद.